आमदारांना सत्कारासाठी वेळ, पण पीडितांना आधार देण्यासाठी नाही, समरजितसिंह घाटगे यांची टीका. गडहिंग्लजमधील पीडित कुटुंबाला भेट देत घाटगे यांनी दिला आधार. परप्रांतीयांची योग्य तपासणी न होणे हे एक गंभीर समस्या असल्याचं केलं नमूद. गडहिंग्लजमधील अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराच्या घटनेनंतर शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे आणि त्यांच्या पत्नी नवोदिता घाटगे यांनी पीडित कुटुंबाची भेट घेत त्यांना मानसिक आधार दिला. यावेळी घाटगे यांनी गडहिंग्लजमधील लोकप्रतिनिधींवर कठोर टीका केली. घाटगे म्हणाले, सत्तेतील आमदारांना सत्कार स्वीकारण्यासाठी वेळ आहे, पण पीडित कुटुंबाला भेट देण्यासाठी किंवा फोन करण्यासाठी वेळ नाही. फक्त पोलिसांना फोन करून स्टंटबाजी करण्यापेक्षा प्रत्यक्ष आधार देणं अधिक महत्त्वाचं आहे. घाटगे यांनी पीडित मुलीच्या कुटुंबाला दिलासा देत अशा घटनांवर कठोर कारवाई होणं आवश्यक आहे असं सांगितलं. त्यांनी परप्रांतीय मजुरांच्या योग्य नोंदणीवर भर देण्याचं आणि या प्रकरणातील आरोपीला जामीन मिळू नये यासाठी कडक पावले उचलण्याचं आवाहन केलं. घाटगे यांनी मुलीला पोलीस अधिकारी होण्याचं तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं. तिच्या पाठीशी शाहू ग्रुपचे संपूर्ण सहकार्य असेल असं त्यांनी सांगितलं. घाटगे दाम्पत्यासोबत जनता दलाच्या नेत्या स्वाती कोरी देखील उपस्थित होत्या. त्यांनीही पीडित कुटुंबाला निपक्षपाती चौकशीसाठी आणि न्यायासाठी पूर्ण पाठिंबा दर्शवला. घाटगे यांनी पोलीस प्रशासनाने अशा घटनांवर तत्काळ आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेण्याचं आश्वासन दिलं.